नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. अर्थ व सांख्यिकी विभाग याचे एक नवीन अपडेट आलेलं आहे, ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, अर्थ व सांख्यिकी विभाग याचं एक नवीन अपडेट आलेला आहे. बघा, त्यांनी हा PDF upload केलेला आहे. अन्वेषक गट क या पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेस बसलेल्या उमेदवारांची समांतर आरक्षण निहाय माहिती. त्यांनी सहाय्यक संशोधन अधिकारी, सांख्यिकी सहाय्यक गट क आणि अन्वेषक गट क या पदाची माहिती वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. ही आहे अन्वेषक गट क परीक्षेस बसलेल्या उमेदवारांची माहिती. बघा, यामध्ये तुमचा रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, नंतर तुमची कॅटेगरी इथे दिलेला आहे. नंतर बघा तुम्ही कोणतं रिझर्वेशन घेतलेलं आहे ते पण इथे दिलेलं आहे. बघा, ही जे फिमेल कॅन्डिडेट आहे हिने वुमन रिझर्वेशनमधून फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे इथे एस दिलेला आहे. तुम्ही जर हे PDF check केली नसेल तर चेक करा. त्यांनी यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. तुम्ही कोणतं रिझर्वेशन घेतलेलं आहे, कोणत्या रिझर्वेशनसाठी अप्लाय केलेलं आहे. त्यासमोर बघा तुम्हाला वाय असं दिसेल. Woman reservation, ex serviceman, part time employment, sport person, project affected, earthquake affected, disable, orphan, child of suicide farmer हे त्यांनी दिलेलं आहे. आणि जे रिझर्वेशन तुम्ही घेतलेलं आहे त्यासमोर त्यांनी एस केलेला आहे, वाय असं तुम्हाला दिसेल. अशा तिन्ही पोस्टचा PDF त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर चेक केला नसेल तर चेक करा. नंतर बघा, हा आहे सांख्यिकी सहाय्यक गट क या पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेत बसलेल्या उमेदवारांची समांतर आरक्षण निहाय माहिती. नंतर बघा, सहाय्यक संशोधन अधिकारी गट ब याची माहिती यामध्ये दिलेली आहे.
या तीनही पदांचे जर PDF तुम्ही चेक केले नसेल तर चेक करा. तुम्हाला जर यामध्ये काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळू शकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.